नमस्कार, वाशिम खबरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
त्यानंतर सुप्रसिद्ध हास्यकवी नितीनजी वरणकार सर, सुप्रसिद्ध वऱ्हाडी कवी संजय कावरे सर आणि आमचे मित्र गोपाल भाऊ मापारी, सुप्रसिद्ध गझलकार यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला खळखळून हसवलं, तोच वारसा पुढे नेण्याचा छोटासा प्रयत्न आमच्या या कार्यक्रमातून आम्ही दरवर्षी करत असतो आणि तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य याला दरवर्षी लाभते. हे चौथं वर्ष या ठिकाणी आज आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य तर आहेच, परंतु या कार्यक्रमासाठी आपल्या वडिलांसाठी रात्रंदिवस मेहनत घेणारा म्हणजे त्यांचा मुलगा, माझा भाऊ धीरज भोंडेसाठी या ठिकाणी जोरदार टाळ्या आपल्या झाल्या पाहिजे. आपल्या सगळ्यांचं प्रेम सहकार्य तर आहेच आणि इथून पुढे ते राहणारच आहे, परंतु तुमचं प्रेम हेच आमच्यासाठी एक ऊर्जा आहे. तर हास्य सम्राट यांना हास्यातून श्रद्धांजली या ठिकाणी द्यायची आहे, म्हणून या चार ओळींनी मी या कार्यक्रमाची सुरुवात करतो किंवा कधीतरी थोडंफार हसत जा, कवी संमेलनात येऊन बसत जा. मी साहेब छोट्या छोट्या चार चार ओळीच्या कविता लिहितो, पाचवी ओळ कधीच लिहित नाही, कारण तेवढा आपला बजेट नाही. बजेट पाहून राहा माणसानं. एक खेप तशी लंबी लचक कविता लिहिली साहेब, एका कार्यक्रमात म्हटली, एक कडवं म्हटलं, बस दुसरं म्हणणारच, तर आयोजक उभा राहिला, म्हणजे भोंडे साहेब बस झालं म्हणे आता. तर मी म्हटलं काहून? नाही नाही म्हणे, तुम्हाला जेवढं मानधन होतं, जेवढे पैसे दिले म्हणे, तेवढ्यात एवढंच बस झालं म्हणे. अरे मी म्हटलं, मी याच्या पुढची तशीच म्हणतो ना, तू पैसे देऊ नको. नाही नाही म्हणे, म्हणूच नका म्हणे, आणि जर म्हणसान म्हणे तर तुमच्या अंगावर पैसे फिरतील म्हणे. की कधीतरी थोडंफार हसत जा. मागच्यांनी कृपया समोर येऊन बसलं चाल, तिथं जागा आहे. आता इथून कार्यक्रम सुरू झाला. मागचे उभे राहणारे कसं आहे की 15-20 मिनिट पाहतात, बजेट जमला तर ठीक, नाही तर चाललो. त्या मानाने खाली बसणारे बरे आहे, परंतु यायले कधी जायचं असलं तर ही भल्ली आयडिया करतात. खिशातून पहिले मोबाईल काढते, काही फोन नसते, सारे चिवत्या बनवायच्या कामात. काही फोन नाही आहेत, काही नाही, कानाला लावतील, चार पाच खेप हॅलो हॅलो म्हटलं, तिथं आवाज नाही येऊ राहिला, बाहेर जाऊन बोलतो. तो असा बाहेर जाते, डबल अंदरच येत नाही. परंतु तुमचा या 3 तास तरी या ठिकाणी फोन वाजणार नाही आणि वाजला तर तुम्ही उचलणार नाही याची गॅरंटी आता मी घेतो. आणि चार ओळींनी या कार्यक्रमाला सुरुवात करतो की बा कधीतरी थोडंफार हसत जा, कवी संमेलनात येऊन बसत जा, घरचं टेन्शन विसरत जा, फक्त चेहरा हसरा ठेवत जा. घरचं टेन्शन विसरत जा, फक्त चेहरा हसरा ठेवत जा, इनाकारण डोकं खाजवत जा आणि काही तर टाळ्या वाजवत जा.
माणसाने नेहमी हसत राहिलं पाहिजे म्हणतात साहेब, नाही तर आजकाल कसं आहे की माणूस काहीतरी टेन्शन घेते, म्हणजे टेन्शन देणाऱ्यापेक्षा टेन्शन घेणाऱ्याची संख्या जास्त आहे. नाही तर पहा, तुम्हाला जर एखाद्याला टेन्शन द्यायचं असतं तर काहीच नाही लागत सर. एखादा रस्त्याने माणूस जर, एखादा तुमच्या अनोळखी माणूस जर चालला तर तुमच्या ओळखीचा नशील, त्याला नमस्कार करा, तो रातभर झोपत नाही. तो रातभर विचार करते, कोण अशीन बा, ओळखीचा तर दिसत नाही, मलेच काय हात दाखवला. पण तेच तुमच्या ओळखीचा असू द्या आणि तुम्ही त्याच्या इकडे पहा आणि त्याला नमस्कार नका करू, तोही रातभर झोपत नाही. तोही रातभर विचार करते बा, कायचा राग आला लेका काल तर चांगला बोलला, संध्याकाळी तर चहा पेला. म्हणजे प्रत्येक माणूस टेन्शनमध्ये आहे. म्हणून मी शक्यतो साहेब टेन्शन घेत नाही, खुश राहायचा प्रयत्न करतो. परंतु कसं आहे, कधी कधी माणूस नाराज होते, काही प्रसंग असे येतात की माणसाला टेन्शन येते, माणूस नाराज होते. एक खेप मी नाराज होतो साहेब. माझा मित्र घरी आला, मला म्हणे, तुला नाराज दिसून राहिला. मी म्हटलं हो. पण काय म्हणे का, हास्य कवी माणूस आहे, साऱ्या लोकांना हसवतो म्हणे, पण तूच नाराज दिसतो म्हणे. चाल म्हणे, तुझ्यासाठी म्हणे ह्या दोन ओळी म्हणतो म्हणे आणि काही नाराजी घालवतो म्हणे, तुला हिंमत देतो म्हणे. मला मोठा आनंद झाला. मी म्हटलं बा, माझा मित्र कवितेतून आपल्याला हिंमत देऊन राहिला, याच्यापेक्षा काय पाहिजे? तर ऐक म्हणे, चार ओळी तुला हिंमत देतो म्हणे. तर तो म्हणे असा म्हणे साहेब की आज अगर बोले तू नाराज है, खुश होकर आएगा बोले मेरे पास चलते चलते. आज अगर तू नाराज है, खुश होकर आएगा बोले मेरे पास चलते चलते, क्योंकि बोले हर कुत्ते के दिन बदलते हैं. माझ्याकडे तो हिंमत देऊन राहिला की हलकट बोलून राहिला? लोक साहेब बोल्या बोल्या काही बोलतात ना. एक खेप तर भल्ला खुश होतो, बायको माहेरी गेलती, माणूस जरा खुश होते, तोच मित्र डबल आला, आज तर भल्ला खुश दिसून राहिला म्हणे. म्हटलं हो, या खुशीच्या मोक्यावर दोन ओळी ऐक ना म्हणे. म्हटलं आता काय म्हणते काय नाही. म्हटलं सांग बा. तर तो मला असं म्हणे, या खुशीच्या मोक्यावर दोन ओळी ऐक म्हणे. आज अगर तू बोले खुश है, कल आएगा बोले मेरे पास रोते रोते. आज खुश है तो कल आएगा मेरे पास रोते रोते. आणि आज घे म्हणे मजा करून, उद्या तुझी बायको येते. म्हटलं कविता म्हणून राहिला की भेवाळून राहिला? तर माणसं काही टेन्शन देतात ना साहेब. म्हणजे माणसं खुशही राहू देत नाही, नाराजही नाही राहू देत, निरा लक्ष ठेवून असतात. तुम्ही साहेब रस्त्याने एकटे जा, तुमच्या इकडे कोणी लक्ष देणार नाही, आणि तेच बायको संग असू द्या, 10 जण रामराम करतात, राम राम हो भोंडे साहेब. म्हटलं भोंडे साहेब, म्हटलं काल का तो असं करून 10 खेप गेलो होता, साधं भोंडे नाही म्हटलं रे.
म्हणजे लोक साहेब आजूबाजूच्या परिस्थितीचा आढावा घेऊन बोलत असतात. म्हणजे तुम्ही पहा ना, लोक लक्षच ठेवून असतात. तुम्ही जराशे टॉपटीप राहा, जराशे तुम्ही चांगले कपडे घाला, लोक बातच म्हणतात, आज तर जलवा आहे. मग काल का चड्डी बन्यांवर हिंडो का साऱ्या गावात? म्हणजे कपड्याची सवय आहे. पहिले होती बा, आता नाही राहिली साहेब. पहिले एखादा जर माणूस कोट घालून गेला, त्याला 10 जण राम राम करत. आता तसं नाही राहिलं. आता तर बँडवाली कोट घालून वाजवतात. आता मी हा कोट घालून 2 घंट्यापासून बाहेर फिरून राहिलो तर मला एक नाही म्हणे की तुम्ही कवी संमेलन व्हा का. म्हणजे काही घेणं देणंच नाही राहिलं साहेब. असं म्हणतात की बा पैशाजवळ पैसा जाते, हे जेवढं खरं आहे तेवढंच खरं साहेब हेही आहे की जो माणूस टेन्शन घेते त्याच्या मागंच अजून टेन्शन लागते. पहा नाही तुम्ही, मी साहेब एकदा मोटरसायकलनं चाललो होतो. जसे बारीक सारीक गोष्टीचं टेन्शन घेऊ, एक खेप तर मोटरसायकलनं चाललो होतो, मला एका बाईने लिफ्ट मागितली. लिफ्ट मागितली तर मी दिली, पण दिल्यावर आलं भाऊ मला टेन्शन. मग गाडी चालवता चालवता माझ्या डोक्यात विचार आला की आपल्याला कोणी पाहिल का, पाहिलं तर लोक काय म्हणतील, कोणी ओळखीचं भेटील का, असं चक्र चालू टेन्शनचं. तर त्या टेन्शनमध्ये त्या बाईला आली चक्कर, अजून टेन्शन वाढलं. मी म्हटलं आता कायच करा. मी म्हटलं आता इथे दवाखान्यात नेल्याशिवाय भाऊ काही पर्याय नाही. एक खेप इथं दवाखान्यात टाकून दिलं, ते तिच्या घरी, आपण आपल्या घरी. बस असं म्हटलं, आपलं टेन्शन तिच्यासोबत चाललं नाही, दवाखान्यात नेल्याशिवाय इलाज नाही. कसं तरी साहेब दवाखान्यात नेलं, दवाखान्यात नेलं, डॉक्टरनं चेक केलं, डॉक्टर माझ्याजवळ आला, म्हणे अभिनंदन. मी म्हटलं काय झालं? तुम्ही बाप बनणार आहात. अजून टेन्शन वाढलं, एवढं टेन्शन एवढं झालं. मी म्हटलं डॉक्टर साहेब लिफ्ट द्यायचं एवढं मोठं गिफ्ट? हो म्हणे. तर मी म्हटलं तो मी नव्हे, तो डॉक्टर त्या बाईने विचार यानं आणलं ना, ती बाई म्हणून आणली. मी म्हटलं आता चांगली फसली. डॉक्टर म्हणे हे बा म्हणे गडव, तुमच्या दोघांवर मला विश्वास नाही, आपण असं करू म्हणे मेडिकल चेकअप करू. मी म्हटलं आता गेली डॉक्टर साहेब तुम्ही गोष्ट, लवकर मेडिकल चेकअप. मी म्हटलं कर नाही गेले डर काय का, लवकर मेडिकल चेकअप करा म्हटलं, पण लवकर होऊन जाऊ दे. म्हटलं आता मेडिकल चेकअप करा. म्हटलं आता दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होईल आणि एका झटक्यात आपल्या डोक्यावरचं टेन्शन जाईल. लवकर करा म्हटलं मेडिकल चेकअप, पण मला मोकळं करा म्हटलं, मग मोकळा होना चाहता हूँ. केलं मग डॉक्टरने मेडिकल चेकअप केलं, रिपोर्ट आला. रिपोर्टमध्ये लिहिलं होतं की बा हा व्यक्ती म्हणजे मी, हा व्यक्ती कधीच बाप बनू शकत नाही. मग तर माझ्या डोळ्यासमोर अंधारी झाली. म्हणजे ते टेन्शन राहिलं बाजूला, मला तर अजून एक टेन्शन उभं राहिलं समोर की म्हटलं हे घरी दोन लेकरं आहेत ते.
काही जण उद्याही टाळ्या वाजवतील, त्याची काही गॅरंटी नाही. म्हणून साहेब, टेन्शन घेऊन टेन्शन जात असते. म्हणून मी म्हणत असतो की बा, टेन्शनला टाळलं पाहिजे, आनंदाला कवटाळलं पाहिजे. टेन्शनला टाळलं पाहिजे, आनंदाला कवटाळलं पाहिजे. असं कोणत्याही परिस्थितीत तुम्ही फक्त आणि फक्त हसण्याला सांभाळलं पाहिजे, फक्त आणि फक्त हसण्याला सांभाळलं पाहिजे. असं हसत आपण.